नमस्कार. कायदा समजून घ्या. कायदा समजून घेणं खूप सोपी गोष्ट आहे. कायदा समजून घेणं खूप अवघड अवघड गोष्ट आहे. दोन परस्पर विरोधी विधानं फक्त एक वकीलच करू शकतो आणि त्याला ते माहीत असतं. कायदा समजून घेतला म्हटलं की प्रत्येकाला वेगवेगळं अनुभूती असते, वेगवेगळा परिचय असतो, वेगवेगळं आकलन असतं, वेगवेगळं निरीक्षण असतं. हे आपण यापूर्वी पाहिलं. आता काही लोकांचा आग्रह असं झाला की महिलांबद्दल काय आहे कायदे, महिलांबद्दल, महिलांविषयी, महिलांच्या बाजूचे, महिलांच्या विरुद्धचे असे अनेक कायदे आहेत. आपल्या देशामध्ये भारत सरकारचे बाराशे आणि राज्य सरकारचे आठशे असे एकूण दोन हजार कायदे आहेत. मला मोठी गंमत वाटते, कायद्याचा दैनंदिन जीवनाशी दररोज संबंध येतो, परंतु कायद्याबद्दलचं प्रशिक्षण कोणत्याही शाळेत दिलं जात नाही, हे मोठं दुर्दैव आहे. साधी तोंड ओळख सुद्धा करून दिली जात नाही कायद्याची. कायदा म्हणजे वकील, कायदा म्हणजे कोर्ट, कायदा म्हणजे पोलीस, अशी एक काहीतरी गैरसमजूत तयार केलेली आहे. पण तसं नाही आहे. दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला कायद्याची आवश्यकता आहे. कायदा हा माहिती पाहिजे, कामापुरता तर माहिती पाहिजे का नको? पण नाही, कायद्याची माहितीच करून दिली जात नाही. आणि अचानक कधीतरी काहीतरी प्रसंग उद्भवतात, मग आपण कायद्याची पुस्तकं चाळू लागतो. आत्ता तर सगळे तुमच्या हातामध्ये, on the tips of finger, काय पाहिजे ते पाय वाचायला मिळतं, पाहायला मिळतं. परंतु जेव्हा कायदेविषयक समस्या निर्माण होते आणि ती महिलांसंबंधी असते विशेष करून, त्यावेळेस आपल्याला एखाद्या तज्ज्ञ मार्गदर्शकाची आवश्यकता भासते. साधारण समज असा आहे की जे काही महिलांबद्दलचे कायदे, महिलांच्या विषयांशी कायदे आहेत, संबंधित कायदे आहेत, ते सगळे महिलांच्याच बाजूने आहेत. पण तसं नाही आहे. याचं कारण असं आहे, कायद्यापुढे स्त्री पुरुष, बालक वृद्ध हे समान मानलेले आहे. तिथे कुठल्याही प्रकारचा अपपर भाव नाही आहे किंवा दुजाभाव नाही आहे. फक्त तुम्ही ते प्रकरण कसं कोर्टासमोर मांडता त्यावर ते अवलंबून आहे. साधा विषय अगदी जिव्हाळ्याचा, लग्न, घटस्फोट आणि पोटगी हे तीन विषय समाजामध्ये प्रकर्षाने आमच्या अनुभवास येतात. खूप त्याचं आता प्रमाण वाढलंय, इथून पुढे ते आणखी वाढण्याची शक्यता आहे, पण ते वाढू नये असं आम्हाला वाटतं. पण परिस्थिती तुमच्या हातात बदलणं नाही आहे. तुमची मनस्थिती तुम्ही बदलू शकता, परिस्थिती नाही बदलू शकत.
महिलांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांबद्दल सगळ्यांनी सहानुभूतीपूर्वक विचार केलेला आहे. त्यांच्यासाठी कायद्याचं संरक्षण असावं म्हणून अनेक प्रकारचे कायदे बनवलेले आहेत. कायदे मंडळामध्ये वेगवेगळ्या प्रकारे आवाज उठवला जातो. याची सुरुवात कशी होते? आमच्याकडे जेव्हा काही प्रकरण येतात आणि जेव्हा आम्ही त्यांची खाजगीमध्ये पूर्ण माहिती घेतो, मुलाखत घेतो, त्यावेळेस आमच्या असं लक्षात येतं की महिलांचा छळ किंवा महिलांचा त्रास एक आभासी कल्पना आहे. अमुक एक पद्धतीने एखाद्या व्यक्तीला वागवणं ते एखाद्याला छळ वाटेल, एखाद्याला वाटणार नाही. सब्जेक्टिव्ह आहे. कायद्यामध्ये ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या प्रत्यक्षात असतातच असं नाही आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, कुटुंबामध्ये जो छळ होतो मुली महिलांचा, तो पुरुषांकडून होत नाही. आमचा अनुभव आणि निरीक्षण असं आहे की तो महिलांकडूनच जास्त होतो. आणि त्या, माफ करा मला, पण वकील असल्यामुळं स्पष्ट बोलणं भाग आहे मला, की महिलांचा छळ हा महिलांमुळेच होतो हे वास्तव आहे. फक्त त्याला बदनाम केलं जातं नवऱ्याला, सासऱ्याला, दिराला, चुलत्याला वगैरे. मग हातात शस्त्र आहे आमच्या. आता मी याच्या आधी सांगितलं, कायद्याचा उपयोग संरक्षणासाठी केला जातो, शस्त्र म्हणून केला जाऊ शकत नाही. पती पत्नीचं जे भांडण आहे ते भांडण काही दिवसानंतर प्रॉपर्टीचं, मिळकतीच्या भांडणामध्ये परावर्तित होतं. याचं कारण काय? भांडण कुठे?
कसं महिलांनी अ, कसं कुटुंब व्यवस्था सांभाळावी याच्यावर काय सांगाल? जे हे जे डिव्होर्सचं प्रमाण जे आज वाढलंय, आज नाशिक न अव्वल स्थानावर आहे महाराष्ट्रामध्ये आणि यावरती तुम्ही अ, काय प्रबोधन करू शकतात महिलांना?
एक नंबरला आहे, अगदी एक नंबरला. पहिली गोष्ट तर अशी आहे साहेब, विवाहाचं वय, विवाह केव्हा करावा, लग्न म्हणजे काय, याच्याबद्दलच्या आपल्या भ्रामक समजुती आहेत. पहिली गोष्ट, माझं शिक्षण चालू आहे म्हणून विवाहाला थांबू, आता एवढं शिकलंय अजून थोडं शिकू मग विवाह करू, हे जे चालतं हे निसर्ग नियमाच्या विरुद्ध. शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे, स्पष्ट बोललं तर मला वाटतं ते लोकांनी सहन करायला हरकत नाही आहे. मासिक पाळी आल्याच्या नंतर सहा वर्षाच्या आत मुलीचा विवाह व्हावा असं विवाह योग्य वय आहे असं शास्त्राने सांगितलेलं आहे. वैद्यकशास्त्रही सांगतं, पुरातन शास्त्रही सांगतं आणि समाजाची धारणा तीच होती. आज तुम्ही बघा, ज्या मुलामुलींची लग्न त्या त्या वयामध्ये, म्हणजे ज्याला आपण मॅरेजेबल एज म्हणतो, त्या वयात जर लग्न झाली तर त्यांचे संसार सुखी झाल्याचं आपल्याला दिसून येईल. याचं कारण असं आहे, जसं आपला दिनक्रम असतो, चोवीस तासाचं एक बॉडी क्लॉक असतं, तसं आपल्या आयुष्याचं पण एक क्लॉक बनवलेलं आहे. त्या त्या गोष्टी त्या त्या वेळेला जर झाल्या नाही तर त्याचे दुष्परिणाम म्हणून हे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. अतिमहत्वाकांक्षा, शिक्षण घ्या, नोकरी करा, पैसा कमवा, पण यातून मिळवायचं काय? कुटुंब उद्ध्वस्त करून जर या गोष्टी मिळणार असतील ते काय कामाचं? शेवटी काय होणार आहे? एवढं सगळं केलं कायसाठी? तर हेतू आधी आपल्याला समजलं पाहिजे. आता दुसऱ्या गोष्ट, वय सांगितलं, आता लग्न म्हणजे काय? आता आमच्या कायद्याच्या भाषेत जर म्हणायचं झालं तर स्त्री पुरुषाच्या शरीर संबंधांना सामाजिक मान्यता मिळण्याचा परवाना म्हणजे लग्न, बरोबर? आता ते लिव्ह इन वगैरे आलं तो भाग सोडून द्या, ते काय अपवादात्मक परिस्थिती. परंतु स्त्री पुरुषाच्या लैंग शरीर संबंधांना कायदेशीर आणि समाजाची मान्यता मिळावी यासाठी लग्न असं आपण म्हणतो. आता हे लग्नाचा उद्देश काय आहे? हिंदू कायद्यामध्ये प्रजोत्पत्ती हा लग्नाचा हेतू नाही. सहजीवन, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष जे धारण केलेलं आहे, पैसा मिळवलेला आहे, कामसुख मिळालं पाहिजे आणि अंतिम मोक्ष मिळालं पाहिजे. हे जर चार आपण आश्रम बघितले, चार जर आपण धर्म बघितले तर त्याच्यामध्ये काम हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. कामाचं शमन हे विवाहामुळे होतं. शरीर संबंधामुळे स्त्री पुरुषामधील लैंगिक भावना शमवल्या जातात, म्हणून समाजाच्या सामाजिक स्वास्थ्यासाठी लग्नाची आवश्यकता आहे. राजवाड्यांचं जर आपण भारतीय संस्थेचा संस्थेचा इतिहास हे जर पुस्तक वाचलं तर त्यामध्ये आपल्याला अगदी महाभारत कालापासून तर आत्तापर्यंत सगळे विवाहाचे प्रकार तुम्हाला दिसतील. पण आत्तापुरतं जर बोलायचं झालं तर मग लग्न म्हणजे काय? दोन व्यक्तींचं मिलन, दोन शरीराचं मिलन, दोन कुटुंबाचं मिलन, दोन विचारांचं मिलन, दोन संस्कृतींचं मिलन, अनेक त्याला आयाम आहे. जसं आपण बघू तसं आहे. काही हेतू ठेवून लग्न केले जातात, राजकीय विवाह असतात, सामाजिक विवाह असतात, शत्रूला जिंकण्यासाठी विवाह केले जातात, असे वेगवेगळे प्रकार विवाहाचे हेतू आहेत. पण आत्ताच्या काळामध्ये सर्वसामान्य माणसाला लग्न म्हणजे काय हे मी सांगू इच्छितो. स्त्रीची सहनशक्ती ज्या दिवशी पुरुषामध्ये येईल आणि पुरुषाचं कर्तृत्व ज्या दिवशी स्त्रीमध्ये येईल तेव्हा त्या दोघांचं लग्न झालं असं मी म्हणेन. कारण माझी अशी मान्यता आहे, मी असं मानतो स्वतःला की जी कामं सोपी असतात ती सहज होतात, थोडीशी अवघड कामं शक्तीने करावी लागतात आणि अशक्य कामं सहनशक्तीने होतात. स्त्रीचा जर घरातल्या महिलेचा जर दिवसभराचा जर आपण काय त्याला म्हणतो दिनक्रम जर बघितला तर ती जे काम करते ती फक्त सहनशक्तीच्या आधारे करते. यादी खूप मोठी आहे, इतकी मोठी यादी आहे की तुम्हाला आकाशाचा कागद समुद्राची शाई आणि अनेक वृक्षांचे पेन जेव्हा बनवाल तेव्हा ते स्त्रीचं कर्तृत्व लिहिता येईल तुम्हाला. आणि ती केवळ सहनशक्तीच्या आधारे त्या गोष्टी करते. तर हे सगळं करीत असताना तिच्या ज्या अपेक्षा असतात, काय असतात अपेक्षा स्त्रीच्या, महिलेच्या? आता महिला वेगवेगळ्या रूपात असतात. आई असते, बहीण असते, पत्नी असते, मुलगी असते, आजी असते, वेगवेगळ्या. प्रत्येकीच्या अपेक्षा काय असतात? माझ्या जवळचा जो नात नात्यातला जो कोणी मनुष्य आहे त्यांनी माझ्याशी प्रेमाने वागावं, बाकी काही लागत नाही. आईला काय वाटतं? मुलगा घरात आला की त्यांनी मला विचारलं आई कशी आहे. पत्नीला काय वाटतं? पैसे आणले असं म्हणते की ती? नाही, प्रेमाने तिला विचार. बहिणीला काय वाटतं? रक्षाबंधन आहे, भाऊबीजे मला आवडलं. याच्या पलीकडे काही नसतं साहेब. हा सगळा भावनांचा खेळ आहे. व्यावहारिक जगामध्ये जर भावना सांभाळल्या नाहीत तर विवाह अपयशी होतात. एक उदाहरण तुम्हाला सांगतो. नवरा बायकोचं भांडण झालं. त्या नवऱ्याला पोलिसांनी पकडलं, कोर्टात घेऊन आले. ती बाई त्याच्या मागे, काय करतात याचं बुवा आता. मग कोर्टात विचारलं, काय रे म्हणे काय करतो? काय नाही साहेब, असं असं झालं, दारू पिलो, भांडलो. ठीक आहे, पन्नास रुपये दंड भर, नाही तर सात दिवसमध्ये जेलमध्ये. साहेब पैसे नाही. पोलीस याला ताब्यात घ्या, जाऊ द्या नाशिक रोडला सेंट्रल जेलला सात दिवस. फिर्याद कोणी केली? त्याच्या बायकोने. पोलिसांनी कोणाच सांगण्यावरून त्याला आणलं? त्याच्या बायकोच्या. कोर्टाने काय शिक्षा सुनावली? पन्नास रुपये दंड, नाही तर सात दिवस कैद. नवरा म्हणतो पैसे नाही. काय केलं असेल मग त्या बाईनी? त्याच्या अंगावर पन्नास रुपयाची नोट फेकली, हे घे मुडद्या, पैसे भरण घरी चाल म्हणे. हे प्रेम आहे स्त्रीचं, ही महिला आहे. हा निर्णय हे कोण करू शकते? ती महिलाच करू शकते. मुलं असेल त्याला कोण सांभाळेल? वयोवृद्ध सासरा असेल, वडील असतील, त्यांना कोण सांभाळेल? महिला. ही जर जाणीव आपण ठेवली तर मला नाही वाटत समाजामध्ये काही कौटुंबिक वाद निर्माण होतील.
पुरुषांनी कुटुंबामध्ये वेळ द्यावा यावर तुम्ही काय सांगाल?
अर्थात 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 खूप चर्चा चालू आहे त्या गोष्टीची.
कारण आता सध्या ही <chuckles> समस्या खूप खूप हां.
किती किती वेळ बायकोकडे बघणार? कोण आहे तुमचं आयुष्य आनंदी करणारं? प्रजोत्पत्ती करणारं कोण आहे? पुढची पिढी जन्माला घालणारं कोण आहे? पुरुष सगळं करू शकतो, हे नाही करू शकत. ही जी शक्ती दिलेली, अपार शक्ती दिलेली आहे, सर्जनशीलता जी दिलेली आहे, म्हणजे धरती मातेची उपमा महिलेला जर दिली ती सुद्धा कमी आहे. जमीन, पृथ्वी जे सहन करते ते कोणीच सहन करू शकत नाही. सर्जनशीलता कुठे आहे? स्त्रीमध्ये. एका दाण्याचे शंभर दाणे करण्याची ताकद जमिनीमध्ये, ती ताकद स्त्रीमध्ये. तिला तुम्ही वेळ देणार नाही. वेळ द्यायचं म्हणजे काय करायचंय?
काही करायचं नाही, फक्त फक्त प्रेमाने बोललं पाहिजे. अपेक्षा तेवढी जास्त.
कोर्टामध्ये आपण बघतो स्त्री पुरुष छोट्या छोट्या क्षुल्लक गोष्टीवरनं त्यांचे मुद्दे ते मांडत असतात कोर्टा कोर्टामध्ये वकिलांसमोर, आणि ते क्षुल्लक मुद्द्यांमध्ये सोशल मीडियाचे मुद्देसुद्धा भरपूर प्रमाणात चर्चेला ऐकायला भेटतात.
खूप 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 खूप
एस एम एस आला, व्हॉट्सअपला मेसेज आले, तुमचे संबंध यांच्याशी कसे, त्यांच्याशी कसे, पुरुष महिलेला प्रश्न करतो, महिला पुरुषांना प्रश्न करते, यावर काय सांगाल?
खूप अगदी अगदी. हजारो लोकांच्या साक्षीने जेव्हा दोघं जण एकमेकाचा पती पत्नी म्हणून स्वीकार करतात, जी महिला, जी मुलगी वीस वर्ष, बावीस वर्ष, पंचवीस वर्ष आई वडील, नातेवाईक, मित्रमैत्रिणी यांच्या घराण्यात प्रेमामध्ये असते, एक दिवस असं अचानक तिला सोडून परक्या ठिकाणी जावं लागतं. का जाते ती? कोणासाठी जाते ती? केवळ एकमेव व्यक्तीसाठी जाते, पतीसाठी जाते. घरात सासरी काय तिला माहीत नसतं, कोणाचे स्वभाव माहीत नसतात, वातावरण काय माहीत नसतं, पण ती आपलंच करू शकते. कसं? एक उदाहरण देतो मी. म्हणजे उदाहरण का देतो? असं घडू शकतं आणि घडलेलं आहे, मी ते अनुभवलेलं आहे. एका मुलीचं लग्न ठरलं, काउन्सिलिंगसाठी तिचे आईवडील माझ्याकडे घेऊन आले. तिला काहीतरी समजून सांगा, घरात असं वागते तसं वागते, तिथं काय होईल याची मला फार काळजी आहे. आता मी म्हटलं, बुवा हे काय नवीन, लग्नापूर्वी काउन्सिलिंग मी काय करणार तिचं? नाही म्हणजे तुम्ही काहीतरी सांगा म्हणे साहेब, ही तुमची मुलगी समजून सांगा. ठीक. म्हटलं आता हे फोन बिन होत राहतात ना लग्न ठरल्यानंतर, असं काही चटमंगणी पटब्या होत नाही, क्वचित घडतात, पण एक आठ दिवस, पंधरा दिवस, महिना, दोन महिने जातात. लग्न म्हणजे पहिल्यांदा पाहिल्यापासून तर लग्न होईपर्यंत त्या काळामध्ये त्या भावी पती पत्नीचं फोनवर प्रत्यक्ष पत्राद्वारे संभाषण होत असतं, काही हरकत नाही त्याला. मग फक्त तू तिला मग मी विश्वासात घेतलं आणि तिला विचारलं घरात कोण कोण आहे त्या सासरच्या, असं आहे तसं आहे तसं. अर्थात सासूचा प्रभाव घरामध्ये असणारच, सासूला काय पाहिजे हे फक्त तू नवऱ्याला विचार, सासूला काय लागतं, तिची फर्स्ट चॉईस काय, सकाळी उठल्यानंतर तिला काय पाहिजे असतं, कसं पाहिजे असतं, एवढं फक्त विचार. त्याने सांगितलं त्याने सांगितलं लग्न लागलं, सुरळीत झालं, आज पस्तीस वर्ष झाले लग्न, एकही तक्रार कोणाबद्दलही कोणाकडून ऐकायला आली नाही आणि आजही ते लोक माझ्या संपर्कात आहेत. केवळ दहा मिनिटाचं काउन्सिलिंग आयुष्यभर पुरलं. काय असतं साहेब, तुम्हाला कोणाला तरी जिंकायचं असतं. जिंकण्याचा मार्ग काय आहे? एक तर युद्ध आहे, नाही तर प्रेम आहे. तुमची मुलगी युद्ध करील का? नाही करणार.
मग प्रेमाने जिंकायचं आहे. आता कोणाला जिंकायचं आहे? तर घरात प्रभावी व्यक्ती कोण आहे? अर्थात सासू आहे. सासूला काय पाहिजे? तिचं मन जर जिंकलं, मला नाही वाटत तिला काही अडचण येईल. असं काय सांगितलं होतं तिला मी आणि तिने काय केलं? तिने एकच केलं, सासरी गेली, सगळं आवरानिवर झाली, सगळे पाहुणे रावळे गेले, सगळं झालं. सासूला काय पाहिजे होतं माहिती आहे का? सासूची आवड अशी होती, डिसेंबरमधलं लग्न होतं, की दररोज सकाळी तिला आलं घालून चहा असायचा. ती स्वतःच करायची, कारण घरात मुलगी नव्हती, चारी भाऊच होते. तिला काय पाहिजे होतं? आलं घातलेला निम्म दूध, निम्म पाणी आणि बेताची साखर असलेला चहा पाहिजे होता तिला. ही तिची पहिली आवड होती. सकाळी उठल्यानंतर काय पाहिजे तेवढंच तिने लक्षात ठेवलं. त्याप्रमाणे तिने तो चहा बनवला आणि सकाळी सासूबाईंच्या हातात नेऊन ठेवला. टेबलवर टिपावर ठेवला नाही, हे लक्षात घ्या. साध्या साध्या गोष्टीतून मन जिंकता येतं, साध्या साध्या गोष्टीतून दुसऱ्याला चिडवता येतं. कारण हे काय असतं? भावनिक नातं असतं. सासू सुनेचं नातं हे भावनिक असतं. सासूला आई म्हटल्याने ते नातं बदलत नाही. तेवढं तिने केलं, सासूचं मन जिंकलं गेलं. पस्तीस वर्ष तिला कुठल्याही प्रकारची तक्रार नाही. साध्या गोष्टी असतात. अशा अनेक गोष्टी आहे, अनेक अनुभव आहे. परत कधीतरी भेटू. नमस्कार.